शासकीय धान्य खरेदी विक्री टोळीने प्रशासनाला घडवले का लक्ष्मीचे दर्शन? काही दिवसापासून प्रसारमाध्यम व मूर्तिजापूर तालुक्यामध्ये शासकीय धान्य खरेदी विक्री चर्चेमध्ये आहे. पुरवठा विभागाने केलेल्या कारवाईमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक जनतेकडून होत असताना एक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सदर प्रकरणाचा पंचनामा बघितला असल्यास त्यामध्ये हातगाव येथून निळ्या कलरचे ऑटो, तेरा पोते तांदूळ व वजन काटा जप्त करण्यात आला होता. तसेच त्यामध्ये दोन आरोपी सुद्धा होते. या आरोपींना समज देऊन सोडण्यात आले, पण हा गुन्हा अजामीन पात्र असल्यामुळे त्यांना कसे काय सोडण्यात आले व या प्रकरणात भाडेतत्वाची गाडी दाखवली असून ही गाडी कुणाची, त्याचा बाळा भाडे करनामा कोणाच्या नावावर, ही टोळी तांदूळ घेऊन कोणाला विकत होती, तांदूळ टोळीचा बॉस कोण, त्याची चौकशी या प्रकरणामध्ये झाली आहे का, असे असंख्य प्रश्न उपस्थित होत आहे. हे प्रकरण एवढे तापलेले असून सुद्धा बॉसने जुन्या वस्तीतील किराणा व्यापारी आपल्या हाताखाली घेऊन या व्यवसायात उतरवले असून हे बहादूर आपल्या बिना नंबर प्लेटच्या ॲक्टिवा गाडीवर धान्य जमा करीत असून बॉसला देत आहे व त्याच्या नावावर धंदा करत आहे का? या व्यापाऱ्याचे नवीन घर टाकळवाडी येथे असून तिथे आपले गोडाऊन थाटले आहे. रात्री अंधाराचा फायदा घेऊन तेथून गाडी भरवण्यात येते व व किराणा दुकानवर जे माल विकत घेण्यात येतो ते दुकानाच्या बाजूच्या गोडाऊनला जमा करण्यात येते. स्टेशन विभाग जुनी वस्तीतील काही अनाज व किराणा व्यापारी आणि तालुक्यातील ration दुकानदार सर्रास आज पण आपले धान्य बॉसला विकत आहे. एक काळा कलरचा ऑटो आता पण ग्रामीण विभागात जाऊन धान्य खरेदी करत आहे. या प्रकरणाचा नेमका निकाल काय की हे प्रकरण गुलदस्त्यात, असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.
हातगाव येथे आपण काळ्या बाजारामध्ये जो अ, तांदूळ विकला जात होता त्या तांदूळाची आपण गाडी पकडलेली आहे आणि त्यांच्यावर काल सतरा तारखेला आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. आपल्या प्रशासनाकडून नेहमीच त्याच्यावर कारवाई केल्या जातात, गुन्हे दाखल केल्या जातात आणि आपण कालसुद्धा ती कारवाई केलेली आहे. तर त्या माध्यमातून याच्यावर अंकुश लागेलच निश्चितच.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.